हॅलो, कसे आहात? किचन आईच्या मध्ये स्वा आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत गोपाळ काला. त्याच्यासाठी साहित्य हे मुरमुरे, पोहे, काकडी, ज्वारीच्या लाह्या, तिखट, मीठ, दही, लोणी, फुटाणे, खडीसाखर, गूळ आणि डाळिंब. एवढे आपण पदार्थ घेतले. तर आपल्या आवडीने टाकायचे असले तर मिरची टाकायची, नाही तर नाही टाकायची. पण कृष्णाने सगळे त्याचे मित्र गोळा करून सगळे जेवढे काय पदार्थ असतील तेवढे मिक्स केले होते. तर आपण हे मुरमुरे घेऊ, पोहे, कृष्णाच्या आवडीचा गोपाळ काला, काकडी, गूळ, खडीसाखर, फुटाणे फुटाणे शेंगदाणे राहून ते सांगायचे शेंगदाणे, मक्याच्या लाह्या, डाळिंब. शेप टाकणार होते पण टाकणे शेपने काय होतं, पटकन शेप काळा पडतंय ना, त्याच्यामुळं टाक टाकणार नाही. केळी केळी अगोदर कट केली नाही, केळी सांगायची राहून गेली, साईडला ठेवली. केळी कट केली नाही, केळी लगेचच काळी पडते. आपण आता ही बारीक कट करून घेऊ. पण आता ही केळी कट करून घेऊ. अगोदर केली असती ना तर थोडी काळपट पडते मग. तर आपण दही टाकून घेऊ. आणि मिरची, तुम्ही म्हणता मीठ आणि मिरची कशी टाकलाय, तर सुदाम्या, पेंद्या, लांग्या सगळ्यांनी मिळून कोणाची चटणी, कोणाची भाकर, कोणाची लोणचं, पुन्हा कृष्णाचे फळं, आवडीचं मक्खन, हे सगळं टाकायचं. मग त्या मनात आलं की मी एकटा कसा का, मग चला आपण, मग लक्षात आलं की म्हणला की मग म्हणलं आपण गोपाळकाला करू. मग सगळ्याचे पदार्थ घेतले आणि सगळे एकत्र केले, त्याच्यामुळं झालेला आहे गोपाळ काला. तर आपण हे आता तिखट, मीठ सगळं लोणचं सगळं टाकलं तसं आपण आपण थोडीशी चवीला मिरची टाकणार आहोत. आणि कृष्णाच्या आवडीचं खडीसाखर टाकली. आता हे आपण मक्खन म्हणजे लोणी, आता हे आपण याच्यात लोणी टाकून घेऊ आणि सगळं गोपाळकाला आपला एकत्र करू. हे सगळं कृष्णाच्या मित्राचं हे सगळं एकत्र करून मग गोपाळकाला कृष्णाने आवडीने खाल्लेला आहे सगळ्यांना मित्राचे सगळे एकत्र पदार्थ करून. आता हे आपलं सगळं मिक्स झाले हे पदार्थ. आता आपण याला सर्व करू. चला तर मग किचन आईच्या मधला आपला गोपाळकाला तयार झाला, गोपाळ बसलाय. चला तर मग आपण आता गोपाळचं आवडीचं मक्खन टाकू इथं. चला तर मग तयार झाला, करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you. Gokul अष्टमीच्या, दहीहंडीच्या, गोपाळकाल्याच्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.